नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आलो आपण लागणीकडे. काल रात्री पाऊस झाला, पाठीमागं लागण पाहू शकता तुम्ही. काय म्हणले? हो, तिघांच्या तीन तीन साऱ्या तेच की. सकाळ लवकर आलं ना 7:30 वाजता लवकर होऊन जाईल. 11 वाजेपर्यंत इथून मोकळं होऊ आपण ड्रिंचिंग करून. पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो, जोडीदार पण आलेत आपले. तर अशा पद्धतीची रोप लागण आहे बघा आपली. तर पाऊस तर नव्हता, रात्री जरा बऱ्यापैकी पाऊस पडला आहे आणि आपल्याला ह्याला उद्या ड्रेंचिंग घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपण बघायला आलो होतो काय परिस्थिती, ड्रम वगैरे कुठे, तर तिथं ड्रम आहे, तुम्हाला दाखवतो मी. दिसला का? तिथं एक निळा ड्रम आहे, तो उद्या सकाळी 7:30 वाजता लाईटीने भरून घेणार आपण आणि ड्रिंचिंग करणार ह्युमिक वसंत ऊर्जा VSIचं आणि खोडकिडीसाठी BVM अशी आपण पहिले ड्रिंचिंग घेणार आहे. तर रोपं चांगल्या पद्धतीनं सेट झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे नवीन वरचं पान आलंय, याचा अर्थ रोपं व्यवस्थित सेट झालेले आहेत. तण भरपूर उगवलं आहे, तणांचं पण आपल्याला बंदोबस्त करावा लागणार आहे. तण भरपूर प्रमाणात आलेलं आहे. काय झालं, 3 तारखेला आपली लागण झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला काही वेळ मिळालाच नाही इकडं पाहायला. हे पाहू शकता, ग्रोथ वगैरे एकदम चांगली आहे. 3 आणि 7 10, 2 12, 9, 10 दिवस झाले आपण लागण करून. लागण केल्यानंतर आपल्याला खरं एक तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी द्यायला पाहिजे होतं, आपल्याला काय जमलं नाही, थोड्या अडचणी आल्या त्याच्यामुळं हे जमलं नाही आपल्याला. तर काल पाऊस झाला आहे, अशा पद्धतीनं पाणी जमा झालं आहे. काल पाऊस झाला त्याच्यामुळे थोडंसं जीवदान भेटलं आपल्याला. उद्या याच्यात ड्रिंचिंग चालू करायचं आहे. खालच्या तुकड्यात जाऊन बघू काय. गाडी आपण लांब तिकडं उभी केली. हे बघा पायाची काय झालं, चपलीला चिखल, त्याच्यामुळे गाडी काय वरती आणली नाही. म्हटलं काय जळलेत रोपं वगैरे, पण असं काही दिसत नाही. रोपं काय जळलेले दिसत नाहीत का हो? कारण आपण लागण केल्यानंतर पाणीच नाही दिलं, पाणी द्यायला जमलं नाही आपल्याला. नाही भिजावलं, कुठं भिजावलंय?
लागण झाल्यानंतर परत आंबवणी द्यायचं ते जमलंच नाही ना, म्हणून तर पावसाची गरज होती. कालच्या पावसानं जरा चांगलं झालं. रात्रीचा पाऊस चांगला झाला. रोपं सेट झालेत आता व्यवस्थित. वर पानं नवीन यायला लागली, याचा अर्थ रोपं सेट झालेत. खालच्या तुकड्यात जाऊन बघू. मित्रांनो, पाहू शकता आपली मळ्यातली लागण. हिचं तर अशी परिस्थिती झाली होती. आपण कोरडी पिल लावली सोमवारी आणि भिजवायला गेली गुरुवारी. 2-3 दिवस पाणीच नव्हतं, उन्हाचा चटका. त्याच्यामधून पाहू शकता ही रोप अशी जळालेली आहेत. ही रोप असं एक आडवं पडले, त्याला आपण लावून टाकू. आणि इथून पाहू शकता आपली विहीर आणि आपल्या विहिरीचं चाललंय काम. हीच मित्रांनो विहीर आपली 15 मिनिटावरती आली होती फक्त. जी दिवसभर चालत होती, 2-2 3-3 मोटर होता त्याच्यात, ती विहीर फक्त 15 मिनिटावरती आली होती. त्याच्यामुळे आपली लागण लांबली होती. पण आता रोप बऱ्यापैकी सेट झालेले दिसत आहेत. आणि मोठं पोकलेन आणले आपण विहिरीचं काम करायसाठी. आपण आता त्यासाठी चालू आहे. झाडं वगैरे तुम्ही पाहिले असते तर तुम्ही आवाक झाला असता. खूप झाडं होती इथं. ते बघा साईडला तुम्हाला झाडं दिसत असतील. हे बघा कशा पद्धतीची झाडं आहेत. आणि महाकाय पोकलेन गाळ काढायचं काम चालू. हे असं पाणी लेट मिळाल्यामुळे बघा रोपं जळायला लागली होती, पण ठीक आहे, लागेल आता मार्गे. अरे असं मशीनचं काम चालू आहे आता. साधारणतः 50-55 फुटापर्यंत हे मशीन काम करत आहे. चला आपण विहिरीपाशी जाऊ.
ह्याचं टेलर नाही, त्याला
टेलर असला तर म्हणलं असतं
ते आता आलंय ना आपलं ते पुढं होऊन
अहो, 20 एक छापा गेल्या असत्या, उद्या माती चाललंय, माती चाललंय, माती तिकडं लागला असतं. टेलर असता तर 1000 रुपयाचा डिझेल टाकला तर दिवसभर चालला असता. पण आपल्याकडे काहीच नाही तर कुठं बसतंय?
विहिरीत पाणी जमा झालंय मित्रांनो भरपूर, त्याच्यासाठी आपण हा जनरेटर आणलाय आणि त्याला मड पंप जोडलाय. आता आपण जनरेटर चालू केलाय, मड पंप विहिरीत टाकलाय. आपण त्या बाजूला जाऊन बघू पाणी किती निघतंय. नाही तर 2-3 ठिकाणी पाणी निघतंय ना.
नाही, पण ती हिज असलं तरी 750 आहे.
नाही ना, पाणी कमी मारते बहुतेक.
हा, उलटे आहे ते.
हा,
उलटे त्याला तिथं वायर फिरवाय पाहिजे.
वरच जोडलं तर उलट.
मग ते त्या बॉक्स मध्ये.
बॉक्समध्ये जोडून बघू एकदा.
पाणी कमी मारतंय ना पण.
आपण आलोय मित्रांनो सोयाबीनकडं. विहिरीकडचं काम चालू होतं, जेवायला आलो होतो आपण घरी. जेवण केलं, थोडासा पाऊस आलता एक चळक, आणि इकडं जाऊन यावं. तर सोयाबीनची ग्रोथ पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीत आहे. 5-6 5-6 पानावरती आलेली आहे. 10-12 दिवसाचं सोयाबीन, 12 का 13-14 दिवसाचं सोयाबीन आहे. एक साधारणतः 30 दिवसाचं झालं की याला आपल्याला पहिली फवारणी घ्यायची. एक फवारणी घेऊन टाकू. थोडं पक्ष्यांनी खाल्लं होतं, पाखरांनी, परत लावलं आहे आपण, बघू. काल पाऊस चांगला पडलाय, ते पाहू शकता तिथं थोडंसं पाणी साठल्यागत दिसतंय. पाऊस चांगला झाला काल, त्याच्यामुळे बरं झालं एकंदरीत काम. पिकांना थोडासा आधार मिळाला आहे. हे खोकं वरतीच ठेवलं आहे आपलं. MCB आपण त्या दिवशी नवीन बसवलेला आहे. खोकं आतमध्ये ठेवू स्टार्टर आपण आता. आणि तिकडे खाली आपण उडीद पण लावलेला आहे, पण पक्ष्यांनी खाल्ला, परत काल लावला आहे आपल्या आईने, पण पक्षीच खातायत.
तर मित्रांनो, ही आपली शेरखेड्यातील लागण आहे. 3 तारखेची लागण आहे मित्रांनो, 3 तारखेची. आज तारीख आहे 14, 11 दिवस झाले ही लावून. तर तुम्हाला मी दाखवतो 11 दिवसात जी आपण रोपं घेतली, चांगल्या ब्रँडेड नर्सरीतून घेतली, नामांकित नर्सरीतून घेतली. रोपं सगळीकडे मिळतात, पण चांगल्या नर्सरीतून घेण्याचे फायदे तुम्हाला दाखवतो. 11वा दिवस आहे, रोपं असे एकदम मस्त सेट झालेले आहेत. आणि तुम्हाला एक रोप दाखवतो आता. हे तुम्ही पाहू शकता, हे जे रोप आहे ते ह्याला फुटवा चालू झालेला आहे. 11च दिवस मित्रांनो. दुसरा फुटवा तुम्हाला दाखवतो. हे बा, हे दिसतोय तुम्हाला, हा फुटवा आहे. त्याच्यापेक्षा थोडंसं हे पहा तुम्ही, ट्रेमध्ये तर असे फुटवे येणार नाहीत. ज्यावेळेस कोकोपीटमध्ये असतं हे रोप त्यावेळेस तर असे फुटवे येणार नाहीत. ह्याला 2 फुटवे आत्ता आलेले आहेत मित्रांनो. आणि वरचं पान तुम्ही पाहू शकता, हे नवीन चालू झालेलं आहे. रोपं एकदम छान सेट झालेत. इकडं पहा, हे अजून दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा फुटवा. रोपं सगळीकडे मिळतात, पण नामांकित नर्सरीतून रोप घेण्याचे फायदे आहेत. कारण आपण रोप, एक मिनिट, थोडंसं हे एक शिल्लक राहिलं त्याला कुठेतरी आपण लावून टाकू. इथं एक रोप मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, जळलेलं आहे. तर आता आपण हे जे रोप आहे ते इथं सेट करू. रोप मित्रांनो हे आपण इथं सेट केलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही हे पाहू शकता, अजून एक रोप वाहून आलेलं आहे, आपल्याला ते एक सेट करावं लागेल. तर सांगण्याचा मित्रांनो मुद्दा हाच आहे की तुम्ही चांगल्या नावाजलेल्या कंपनीतून, नर्सरीतूनच रोपं घ्या, त्याच्यामुळे फसवणूक होत नाही. काय काय लोक काय करतात, खोडव्याचं बियाणं घेतात आणि त्याच्यापासून पण रोपं बनवतात. आपण काय पाहिलं नसतो कुठलं बियाणं आहे प्रत्येक वेळेस, त्याच्यासाठी नामांकित कंपनीतून घ्या. सांगायचा मुद्दा हाच होता. आपली इनामातली लागणसुद्धा मित्रांनो चांगली सेट झालेली आहे. मी पुढं जास्त जात नाही, पावसानं हे झालं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो फुटवा चालू झालेला आहे आपल्या लागणीला. इकडं पण हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही. 11व्या दिवशीच मित्रांनो लागण केलं की 11व्या दिवशीच आपला फुटवा चालू झालेला आहे. आता आपल्याला उद्या याला आळवणी देणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळं आपलं उद्या नियोजन, आपण आत्ता ड्रम घेऊन आलो आपल्या लागणीतल्या ऊसातनं, इकडं ड्रम आणून ठेवला आपण. तिकडची पण आपली आडसाली लागण एकदम जोरात आहे.
तर आता ह्याला आपल्याला एक आळवणी घेणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपण उद्या आळवणीचं नियोजन ठेवलेलं आहे मित्रांनो. आता खालचं पण तिकडं तुम्ही पाहू शकता, झूम करून दाखवतो. त्या ऊसापर्यंत आपलं क्षेत्र आहे, हे तुम्ही आता व्यवस्थित पाहू शकता. एकदम पद्धतशीर सेट झालेली आहेत रोपं. आता आता आपलं एकच काम, उद्या आळवणी घेणं, 15 दिवसांनी अजून एक आळवणी घेणं आणि त्याच्यानंतर एक 40-45व्या दिवशी किंवा 40व्या दिवशी, 35 ते 40व्या दिवशी एक खताचा डोस देणं, मग हा मार्गी लागला ऊस बरोबर. मडपंप परत चालू केला आपण, मग अशी फेज उलटी झाली, फेज आपण चेंज केली आणि हे बघा कशा पद्धतीने पाणी चाललंय. आपल्या गावातल्याच एक जणाचा ऊस आहे, त्यांच्या ऊसात सोडले पाणी, आता काय पर्याय नाही, पाईप भरून चाललाय. असा एवढा ढीक काढलाय बाहेर, झाडं काढताना आतमध्ये पडले होते बरीच माती.
पाऊस येतोय तर सगळं
दोघं मागे चला.
नाही.
वशिला लावतो काय?
मागे चला, बोलता बोलता पुढे झोप जातो, मागे चला. मग कामाच्या ह्याच्यात थोडं थोडं त्यांचा पटकन एखाद्या मशीनवरच आहे ना.
नाचून नाचून माती निभार झाली.
मग झाली पण ती नकळत.
तुम्हाला ह्याच्यावर डायरेक्ट काय ते काय म्हणतात, PCC केली तर चालेल, एवढी निवार केली आहे माती.
ए ही.
मित्रांनो, आपण सकाळी 7:30ला आलो होतो रानात, व्हिडिओ करायला काही वेळच नाही मिळाला, थोडं पावसाचं लक्षणं दिसत होती. आपल्या ऊसाला आता साधारणतः 12-13 दिवस झाले, म्हणून आपल्याला पहिलं ड्रेंचिंग, पहिलं आळवणी घेणं गरजेचं होतं. त्यासाठी आपण आपला जोडीदार आलो होतो 2 पंप घेऊन. तर त्याच्यामध्ये BVM खोडकीड आणि होमनीसाठी घेतलं होतं, वसंत ऊर्जा VSIचं सॉईल हेल्थ जीवाणू असं कॉम्बिनेशन आणि ह्युमिक असं कॉम्बिनेशन आपण सगळं केलं होतं. आणि झाले आपले साधारणतः 10 पंप मारून झाले. आता पाहू शकता तुम्ही VSIचं ह्युमिक, वसंत ऊर्जा, त्याच्यानंतर हे आपलं फेमस सॉईल हेल्थ आणि हे BVM, अशी सगळ्यांची एकत्रित आपण फवारणी घेतलेली. तर जास्त काय बोलत नाही, आपल्याला दुसरीकडे जायचं लवकर. तर मित्रांनो, थोडं आपलं आळवणी शिल्लक राहिले, तर आपल्या मोठ्या ऊसावरती आपण पाणी सोडलेले आहे, तर ते त्याच्यात सोडून देऊ. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबू. धन्यवाद.